आता बातमी येत आहे dharashiv जिल्ह्यातून. तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार अण्णासाहेब दराडे यांनी नळदुर्गच्या बाजाराचा घेतलेला आढावा. नळदुर्गमध्ये बाजारात येणाऱ्या शेतकऱ्यांकडून कर वसूल करू नये, शेतकऱ्यांना भाजीपाला विक्रेत्यांना त्यांच्या मूलभूत सुविधा द्यावीत, अन्यथा कर वसूल करू नये असा इशारा शेतकऱ्यांसाठी सर्वसामान्य नागरिकांसाठी त्यांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारे तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार अण्णासाहेब दराडे यांनी लक्ष्मण कुंभार यांना विविध मागण्याचे प्रेमपत्र देण्यात आले.
आज पुढच्या, ऐका, पुढच्या रविवारी सकाळी इथं मी 10 वाजता येतो, बरोबर? कुणीच पावती द्यायची नाही. हे बघा, आपण ही पावती बघू शकताय नगर परिषद नळदुर्गची. आजच्या तारखेला ह्या मावशीकडनं 20 रुपयाची पावती पडले. हा कर घेण्याबद्दल माझं काही दुमत असायचं कारण नाही, कर घेतलंच पाहिजे. विषय आहे की आपण जर नगर परिषद म्हणून त्यांच्याकडनं कर वसूल करतोय तर ग्रामीण भागातून येणारे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या महिला, त्यांना ज्या सुविधा आहेत त्यांना बसायला तुम्ही व्यवस्थित जागा द्या, त्यांना वरून एखादं छत द्या. याच्याही पलीकडे तिथं पाण्याची सुद्धा बाजारात कुठं पाण्याची व्यवस्था आहे का? नाही, नगर परिषदेने कुठे इथं पाण्याचा एखादा फिल्टर किंवा नळ काही बसवलाय का? आहे का इथं? तिथं बाजारामध्ये बसणाऱ्या शेतकऱ्यांना नगर परिषद प्यायच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था करत नाही आणि अशी व्यवस्था असताना 20 रुपये कर घेते, त्या घाणीच्या साम्राज्यामध्ये शेतकऱ्यांना बसावं लागते. हे खरं तर दुर्भाग्य आहे. आणि माझी खरं तर मुख्य अधिकारी साहेबांना विनंती आहे की त्यांनी एक वेळेस आठवडी बाजारामध्ये स्वतः व्हिजिट करावी आणि पाहावं की गोरगरीब सर्वसामान्य शेतकरी इथं भाजीपाला विक्रीला कसा बसतो आणि या अवस्थेमध्ये त्यांचं हे जीवन कसं आहे. असं मुख्य अधिकारी साहेबांना माझा हात जोडून सांगणं आहे की तुम्ही ह्या गोष्टी.
नळदुर्गमध्ये बाजारात येणाऱ्या शेतकऱ्यांकडून कर वसूल करू नये, शेतकऱ्यांना भाजीपाला विक्रेत्यांना त्यांच्या मूलभूत सुविधा द्यावीत, अन्यथा कर वसूल करू नये असा इशारा शेतकऱ्यांसाठी सर्वसामान्य नागरिकांसाठी त्यांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारे तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार अण्णासाहेब दराडे यांनी लक्ष्मण कुंभार यांना विविध मागण्याचे प्रेमपत्र देण्यात आले.
तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जे आहे गावखेड्यामध्ये अण्णा दराडे यांच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी ते पोहोचतायत. आज नळदुर्गच्या ऐतिहासिक नळदुर्गच्या या बाजारपेठेमध्ये आलेत. काय एकंदरीत तुम्हाला समस्या या ठिकाणी जाणून घेण्यासाठी आलात तुम्ही?
आपण पाहतोय की गावखेड्यामधून सर्वसामान्य व्यक्ती, त्यांच्या महिला भाजीपाला विक्री करण्यासाठी नळदुर्गमध्ये दर रविवारी येतात.
आणि इथं आल्यानंतर एक आठवडी बाजार भरतो. हे नळदुर्ग शहर खूप ऐतिहासिक आहे, खूप मोठं आहे. नळदुर्ग शहराला कित्येक खेडे जोडलेली असल्यामुळं इथं काही हजारोमध्ये शेतकरी असतील, व्यापारी असतील, बाजार खरेदी करणारे असतील, इथं येतात आणि इथून माल खरेदी करतात. तर अशा अवस्थेमध्ये शेतकरी जेव्हा शेतमाल इथं विक्री करण्यासाठी बसतो तर त्यांच्याकडून नगर परिषद जो 20 रुपयात कर वसूल करते, तो वसूल करण्यामागचं त्यांचं उद्दिष्ट काय आहे? त्याचबरोबर जर तुम्ही कर वसूल करत आहात तर त्यांना इथं सुविधा देणं सुद्धा आवश्यक आहे. हे गावखेड्यातली माणसं आहेत, त्यांना इथं पिण्याच्या पाण्याची कुठेही व्यवस्था नाही. गावखेड्यातली माणसं आहेत, त्यांना जगणं नाही कळलं तर किमान तुमचं काम आहे, तुम्ही टॅक्स वसूल करताय तर तुम्ही त्यांना सुविधा दिल्या पाहिजे. तुम्ही पाहू शकता की इथं गटारीचं साम्राज्य आहे. पाणी आणि गटारीचं पाणी पावसाचं एकत्र होतंय, या भाजीपाल्यावर जातं. इतकी बिकट अवस्था असताना जर नगर परिषदेकडं लक्ष देत नसेल तर हे खरं तर दुर्भाग्य आहे आमच्या सर्वसामान्य माणसाचं. मी या माध्यमातून मुख्य अधिकारी साहेबांना विनंती करू इच्छितो की साहेब, तुम्ही स्वतः येऊन एकदा आठवडी बाजारामध्ये व्हिजिट करा आणि पहा, तुम्ही स्वतः इथं 5 मिनिट बसू शकणार नाही, उभे राहू शकणार नाही. तर आमची सर्वसामान्य
अडचण आम्हाला इथं जरा कट्टा करून जर दिलं तर आमची चांगली व्यवस्था होईल गरिबाची.
हां,
आम्हाला शेत नाही, बाडी नाही, भाजीपाला करून निघून खाता जगता आम्ही.
पावती कितीची फाडली जाते मावशी?
20 रुपयाची पावती फाडतो आम्ही प्रत्येक बाजारला. हा,
घाणीचं साम्राज्य कसं आहे या ठिकाणी?
लय घाण, आम्हाला दोन दोन दिवस येऊ वाटत नाही. आम्ही असंच आजार पडलं तर आम्ही असंच पोट भरतो आम्ही.
परिसरात घाण आहे सगळं.
हा, असं घाण आम्हाला बसू वाटत नाही.
पहिला आपण नळदुर्ग परिसरामध्ये जे आहे बाजारपेठामध्ये घाणीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात झालेलं आहे.
जाऊन विनंती केली तरी सुद्धा त्यांनी विचार करायला तयार नाहीत याच्याबद्दल. आणि ह्यांना हे भाजीपाला घेऊ असं वाटत नाही, असं ह्या परिस्थितीत झालेली आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर शेतकरी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, याची कशा पद्धतीने पिळवणूक होती एकंदरीत या बाजारपेठामध्ये एकंदरीत दिसून येत आहे. नगरपालिकेचं पुन्हा कारभार जे चव्हाट्यावरती येत आहे. एकंदरीत सर्वसामान्य असतील, शेतकरी असतील, नागरिक असतील, याच्या शेतकऱ्याकडून जे आहे कर वसूल केलं जातं, जोपर्यंत त्यांना मूलभूत सुविधा मिळत नाही तोपर्यंत कर वसूल करू नये, जर केलं तर अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा एकंदरीत अण्णा दराडे यांच्या माध्यमातून देण्यात आला आहे.
खेडेपाड्यातून आठवडी बाजारात दर रविवारी जे शेतकरी येतात नळदुर्गमध्ये, त्यांची बसण्याची व्यवस्था नाही इथं. स्वच्छतेचा खूप अभाव आहे, खूप गटारी, त्यामध्ये कचरा, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. नळदुर्ग नगर परिषदेच्या प्रशासनाकडनं टॅक्सची तर वसुली होते, परंतु त्यांना कोणत्याही प्रकारच्या सुविधा मिळत नाही. साधं पाणीसुद्धा त्यांना नगर परिषदेकडनं मिळत नाही. त्यासाठी आम्ही हे शेतकऱ्यांच्या वतीनं, मी एक स्वतः शेतकरी पुत्र म्हणून मी शिवसाहेबांना एक प्रेमाने, प्रेमाचं नाही, प्रेमाने एक पत्र त्यांना दिलेलं आहे. मला अपेक्षा आहे की शिवसाहेब निश्चित या गोष्टीकडं लक्ष देतील आणि ज्या शेतकऱ्यांचा भाजी विक्रीच्या ज्या तिथल्या संबंधित अडचणी आहेत त्या सोडवतील अशी मला खात्री वाटते. तेच पत्र मी आता साहेबांना दिलेलं
एकंदरीत तुमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या काळात तुमची भूमिका काय असणार आहे?
आहे. मी आता शिवसाहेबांसोबत चर्चा केली, मला 100% खात्री आहे की साहेब ह्या गोष्टी कडे लक्ष देतील आणि ह्या समस्या दूर करतील.
पण जर त्यांना ह्या पत्र देऊनही त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं तर निश्चित आम्ही भविष्यामध्ये नगर परिषदेला आठवडी बाजारामध्ये कोणत्याही प्रकारचा टॅक्स वसूल करू देणार नाही. स्वतः आम्ही त्या गोष्टीला विरोध करू, हे सुद्धा मी या
तितकंच महत्त्वाचं ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित चव्हाणसह आयुब शेख, NTV news Marathi, Tuljapur, Dharashiv.
प्रतिनिधी अय्यूब शेख, तुळजापूर, dharashiv.